नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, आपण इंटरव्ह्यू संदर्भात बोलतोय. खूप काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहे कागदपत्रांसंदर्भात, कारण की सुरुवातीला कागदपत्र तपासणी होणार आहे आणि कागदपत्रांमध्ये काय काय कशा काय खूप काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. सो प्रत्येक प्रश्नाला आपण व कमेंटला आपण उत्तर देणं पॉसिबल नाही होत आणि म्हणूनच आपण आज आता घेऊन आलो आहे कमेंट जे आले आहेत विद्यार्थ्यांचे, त्याच्यावर आपण आज उत्तर देणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कदाचित तुमची कमेंट याच्यातनं वाचली जाईल आणि तुमचंही उत्तराचं निरसन, प्रश्नाचं निरसन होणार आहे. ओके, सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करून देत जा मित्रांनो, शेअर करत जा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर. सर, टी सीचे झेरॉक्स पण चालेल ना? ओके, टी सी म्हटलं म्हणजे ट्रान्सफर सर्टिफिकेट्स आणि ज्याच्यावर आपली जन्मतारीख असते, जो जन्मदाखलेचा पुरावा असतो, झेरॉक्स चालेल का? ओके मित्रांनो, बघा, झेरॉक्स जर आपल्याकडे ओरिजिनल असेल, जन्मदाखल्याचा प्रूफ हा ओरिजिनलच लागतो. टी सी नसेल तर तुमच्याकडे दहावीचे मार्कशीट असेल किंवा बारावीचं असेल किंवा तुमच्याकडे सातवी आठवी याची देखील असतील मित्रांनो आपल्याकडे, सो तेही ओरिजिनल द्या. झेरॉक्स तर चालतेच, बट बघा, एक आपल्याला ओरिजिनल डॉक्युमेंट्स द्यायचे जे जन्मदाखल्याच्या प्रूफसाठी, सो ओरिजिनल द्या, झेरॉक्स घेऊन जाऊ नका. झेरॉक्स जरी असेल तरी आपल्याला त्याचा सेट करून ठेवायचा आहे, पण त्यांना दाखवताना आपल्याला झेरॉक्स नाही दाखवायची. सर, कॅफेवाल्याने फॉर्म भरताना सेवन्थ क्लासचे पर्सेंटेज फिफ्टी पर्सेंट टाकले, पण मला फिफ्टी सेवन पर्सेंट आहे. मा उद माझे उद्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आहे, प्लीज रिप्लाय. बघा, आता त्याने पन्नास टक्के टाकलेत. ओके, आणि जर तुम्ही सातवी क्लासवरच जर फॉर्म भरला असेल किंवा त्याच्यावर जर अजून कुठले डॉक्युमेंट्स तुम्ही अटॅच केले असेल, जसं की ग्रॅज्युएशन झालं आहे, खूप काही विद्यार्थ्यांचं सातवी झालं आहे. आता याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, फॉर्म भरताना तुम्ही पन्नास टक्के टाकले, ओके, आणि आता मार्कशीट आहे तुमचं सत्तावन्न टक्क्याचं. बघा, जे काही असेल, ओके, आता मी ही जी काही म घोडचूक म्हणणार आहे, मी घोडचूक वनरक्षकाच्या वेळेस पण विद्यार्थ्यांनी असंच केलं होतं, ही घोडचूक आहे. ओके, आता हिला रि आपल्याला सुधारत असताना काय करणार, तर मित्रांनो शंभर रुपये जातील तर जातील, एक ॲफिडेविट करून घ्या की माझ्याकडून फॉर्म भरताना हे चूक झाली होती, सदरचा विद्यार्थी मीच असून माझे मार्क्स फिफ्टी सेवन ऐवजी नाही फिफ्टी ऐवजी फिफ्टी सेवन आहेत आणि because of म्हणजे जे काही सर्व्हर होतं, सर्व्हर डाऊन असल्यामुळे मला ते स्क्रोलिंगमध्ये सत्तावन्नच्या ऐवजी पन्नास टाकले गेले. सो असं आपल्याला काहीतरी लिहून तिथे जमा करून द्या, काही टेन्शन घेऊ नका, पण तिथपर्यंत जा, तिथपर्यंत जाणं महत्त्वाचं आहे. बहुतेक विद्यार्थी तिथपर्यंतच जात नाही आणि मग तिथे ते कुठेतरी ग बसून राहतात. ग्रॅज्युएशन पी जी टाकलेच नाही, आता नेता येईल का, आता नेता येईल का? ओके, बघा, जर तुम्ही टाकलंच नाही आहे तर नेता कशाला आहे? ओके, म्हणजे एकतर आपण फॉर्म भरताना टाकायचं नाही आणि नंतर मात्र घेऊन जाण्यामध्ये काही अर्थ नाही. ते तुमचे ते डॉक्युमेंट्स बघणार पण नाही, तुमची डिटेल्स असते मित्रांनो त्याच्याकडे. तुम्ही जे काही तुम्ही फॉर्म भरलाय ना, तुमच्या फॉर्म म्हणजे ओके, या सदर विद्यार्थी याचा बैठक क्रमांक, याचा हॉल तिकीट, नाव वगैरे, पॅन, आधार वगैरे, आणि याचं किती कोणत्या पर्सेंटेजवर म्हणजे कोणत्या स्टँडर्डवर याने फॉर्म भरला, सातवी दहावी बारावी. तुम्ही जर बारावी भरला तर ग्रॅज्युएशन तो बघणार पण नाही. त्यामुळे न्यायचे असतील तर न्या, पण ते मॅन्डेटरी नाही. सेल्फ अटेस्टेड चालेल का? सेल्फ अटेस्टेड त्यांनी असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की सेल्फ अटेस्टेड करा. त्यांनी फक्त काय सांगितलं, अटेस्टेड करा. मित्रांनो, सेल्फ अटेस्टेड करायची काय गरज पडते आपल्या आपल्या गावामध्ये एवढे लोक असतात, पोलीस पाटील असतो, तलाठी असतो, ग्रामसेवक असतो. आपण ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतले त्या शाळेचे मुख्याध्यापक देखील असतात, त्यांच्याकडून अटेस्टेड करून घ्या. बघा, सेल्फ अटेस्टेड करण्यापेक्षा त्यांच्याकडून अटेस्टेड करून घ्या. माझ्याजवळ डिग्री सर्टिफिकेट नाही, काय करू? डिग्री सर्टिफिकेट नाही तर काय करू? डिग्रीजवर आपला फॉर्मच नाही आहे तर आपल्याला गरज काय आहे? ओके, आपला फॉर्म जो आहे ते सातवी पासवर आहे तर डिग्री सर्टिफिकेट दाखवायची गरजच काय? हां, जर तुम्ही फॉर्म तुमच्या डिग्रीवर भरला असेल तर मात्र आपल्याला तिथे दाखवणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडे नाहीच आहे म्हटल्यावर तुम्ही करणार तरी काय? म्हणून म्हणतो पन्नास साठ शंभर जे काही आपलं भाडं जाईल ते जाऊ द्या. ओके, वाटल्यास तुमचा जीपे नंबर द्या, मी तुम्हाला ते भाडं देतो, पण तिथपर्यंत जा. ओके, नंतर हे मित्रांनो, टेन्थ सर्टिफिकेट्स हरवले आहे तर इंटरव्ह्यूला बसू देतील का? आता परत हा तोच विषय आला. आपली सातवी पासवर एक्झाम आहे, टेन्थ सर्टिफिकेट्स हरवले. आता टेन्थ सर्टिफिकेट्स हरवलं म्हणजे तुम्ही दहावीवर फॉर्म भरला आहे का? आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणत्या याच्यावर फॉर्म भरला? तुम्ही जर डिग्रीवर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला एकतर सातवीचं दाखवणं कंपल्सरी आहे आणि डिग्रीचं दाखवणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही दहावीवर फॉर्म भरला आहे तर तुम्हाला दहावीचे सर्टिफिकेट्स दाखवणं कंपल्सरी आहे. बघा मित्रांनो, ते काय ऑनलाईन पण निघू शकतं. ओके, ऑनलाईन पण दहावीचं मार्कशीट निघू शकतं, ते पण तुम्ही काढू शकता. बट आता काय महत्त्वाचं म्हणजे फॉर्म आपल्याकडे जर सर्टिफिकेटच नाही आहे दहावीचं तर मग आपण भरला भरायला कशाला पाहिजे फॉर्म? साधी गोष्ट आहे. सर, मी आधार कार्ड प्रूफ आहे, त्या गावात राहत नाही, दुसऱ्या गावात राहतो, वीस वर्ष झाले, तर त्या गावातील सरपंचाशी सरपंचाची कार्टर सर्टिफिकेट कॅरेक्टर सर्टिफिकेट्सवर साईन घेतली तर चालेल का? चालेल ना, का नाही चालणार? कॅरेक्टर सर्टिफिकेट्स तुम्ही फक्त गावातलीच घ्या असं नाही आहे, तुम्ही कुठलेही घेऊ शकता. ओके, दोन चांगले सदर सन्मानित व्यक्तींच्या कॅरेक्टर सर्टिफिकेट्सवर तुमची साईन घ्या, काही प्रॉब्लेम नाही. से झेरॉ sir xerox copy self attested चालत नाही का? नाही चालणार, नका करू. हेडमास्टरकडे जा, हेडमास्टरकडे पहिली ते दहावी आपण शिकलेलो आहे, त्याला ठणकावून सांगा मला अटेस्टेड करून द्या, सेल्फ अटेस्टेड करू नका. अकोला इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय स्टँडर्डची लिस्ट अजून नाही आली. मित्रांनो, आपल्या वेबसाईटवर जा आणि बघून घ्या, आली असेल. सर, चारित्र्याचे दाखले कसे काय दाखवायचे? मित्रांनो, ऑलरेडी आपल्याकडे आहे, फॉर्मॅट आहे, त्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला भरून आपल्याला ते सबमिट करायचे आहे. हो, जय सद्गुरू, जय सद्गुरू मित्रांनो. सो असे एक खूप काही कमेंट्स आहेत, त्या सगळ्या कमेंट्स वाचायला बसलो तर मित्रांनो मला तर वाटतं की हे याच्यातनं आता भौतिक विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न होते ते प्रश्नांची उत्तरं दिले गेले असतील माझ्याकडून. अजून काही राहिलं असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये कळवा, आपण त्याच्यावर पण बोलणार आहे. मित्रांनो, इंटरव्ह्यूला जाताना पॉझिटिव्ह वेने जा, टेन्शन घेऊ नका. शिपायाची भरती आहे, चांगली भरती आहे मित्रांनो. याच्यातनं आपल्याला खूप काही भविष्यात आपल्याला चान्सेस पण असतात की जेणेकरून आपले प्रमोशन होऊ शकतं. एक्झाम डिपार्टमेंटल एक्झाम असतात, डिपार्टमेंटल एक्झाम आपण देऊ शकतो. राहिला विषय डॉक्युमेंट्सचा, डॉक्युमेंट्स संदर्भात आपण कालच बोललो होतो का आधार कार्ड, पॅन कार्ड, जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, दहावी बारावी सातवीचे मार्कशीट, ज्याच्यावर तुम्ही फॉर्म भरला ते मार्कशीट घ्या, त्याची डिग्री सर्टिफिकेट, गुणपत्रक म्हणजे मार्कशीट, बोना बो बोर्ड सर्टिफिकेट्स हे घेऊन जा, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र घेऊन जा, self attested xerox copies self attested नका घेऊन जा. आपल्याला जे काही गावातले सन्मानित व्यक्ती असतील ज्यांच्याकडे स्टॅम्प आहे अशा व्यक्तींचे अटेस्टेड करून घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला याच्यातनं कुठल्या प्रकारचा तोटा होणार नाही. बघा, मी नेहमी नेहमी सांगतो की ही जी संधी विद्यार्थ्यांना आलेली आहे ही संधी हातातनं जायला नको. खूप काही आपले गरिबाचे विद्यार्थी असतात जी मेहनत मजदुरी करून इथपर्यंत पोहोचले असतात. माझ्या बघा जिल्हा कोर्टाचं असे की माझ्या डोळ्यासमोर असे लोक आहेत की ज्यांची लग्न झाली होती आणि ते शेतामध्ये कामाला जायचे. डेली सकाळी उठल्या उठल्या बसस्टँडवर यायचं, आज कुठं काम मिळतंय का, आज इकडे मिळेल का, तिकडे मिळेल का. परत हे करत असताना त्यांनी या शिपायाच्या भरतीचे थोडेफार अभ्यास करत करत लोकांमध्ये मित्रांमध्ये बसून त्यांच्यापेक्षा खूप काही छोटे छोटे जे तरुण पिढी होती ती पिढी बाजूला राहिली आणि ह्या लोकांची कामं झाली की. आणि आज आज त्यांची स्वतःची घरं मुंबई मुंबईमध्ये झाली मित्रांनो. मुंबई उच्च न्यायालयाचे शिपाई पदासाठी त्यांनी त्यावेळेस फॉर्म भरले होते, ते क्वालिफाय झाले, इंटरव्ह्यू वगैरे, आणि अक्षरशः शेतात कामाला जायचे, डेली काम करायचं आणि आज काम मिळेल का उद्या का, आज ते सन्मानाने गावामध्ये येता मित्रांनो. स्वतःची घरं झाली, घरची परिस्थिती सुधरवली का तर प्रामाणिकपणे मेहनत घेतली, अभ्यास घेतला आणि थांबले नाही. काम करत राहणं आणि साईड बाय साईड आपण एक्झाम देणं. वय वर्ष त्यांचे तेहतीस पस्तीस चौतीस झाले होते, या वयामध्ये ते लागले. म्हणजे विचार करा की देवाला जर द्यायचं राहिलं ना, देव बरोबर देतो. फक्त प्रामाणिकपणे मेहनत करणारा पाहिजे. मेहनत जर घेतली ना तर आपल्याला कोणीही अडवू शकत नाही आपल्या डेस्टिनीपासून मित्रांनो, आणि तुम्हालाही कोणी अडवणार नाही. ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो, सगळ्यांचे कामं व्हायला पाहिजे. जे काही सगळ्यांचे कामं तर नाही होत, शक्य नाही आहे, कारण की जागा जेवढ्या आहेत तेवढ्याच होईल. बट जे बघा आपलं सगळ्यांची व्हायला पाहिजे. आज इथे नाही झालं, दुसरी एक्झाम असेल, दुसरी कुठेतरी झालं किंवा कुठलीच जर नाही झालं तर अशी काहीतरी तुम्हाला आयडिया येऊ, अशी काहीतरी तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडो की जेणेकरून तुमचं घर, तुमचा परिवार, तुमचं पुढचं आयुष्य सुखी आनंदाने निघेल. धन्यवाद.